नमस्कार, मी संकेत देशपांडे, TOP NEWS MARATHI चॅनलमध्ये आपलं स्वागत. नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीला 240 तर एनडीए आघाडीला 294 जागांवर विजय संपादन करता आला. त्यानंतर आज narendramodi यांच्या नेतृत्वाखाली एनडीए सरकारचा शपथविधी होणार असून narendramodींच्या नव्या मंत्रिमंडळामध्ये पुण्याचे पहिल्याच टर्ममध्ये खासदार झालेल्या मुरलीधर मोहोळ यांची केंद्रीय मंत्रिपदावर वर्णी लागणार आहे. मुरलीधर मोहोळ यांचा नेमका राजकीय प्रवास कसा आहे पाहूया आजच्या टॉप पॉलिटिकल इन्फोमध्ये. गणेशोत्सव मंडळातून सामाजिक कार्याची सुरुवात करत भाजपाचे वॉर्ड अध्यक्ष, पुणे शहराचे महापौर ते आता पुण्याचे खासदार अशी मुरलीधर मोहोळ यांची आजवरची राजकीय वाटचाल राहिली आहे. मुरलीधर मोहोळ यांची राजकीय कारकीर्द कशी आहे पाहूया ग्राफिक्सच्या माध्यमातून. 2002, 2007, 2012 आणि 2017 असे सलग 4 वेळा मुरलीधर मोहोळ पुणे महानगरपालिकेत नगरसेवक म्हणून विजयी झाले. 2009 मध्ये मुरलीधर मोहोळ यांनी खडकवासला विधानसभेची निवडणूक लढवली, मात्र त्यामध्ये त्यांना अपयश आलं. 2017 ते 2019 या कार्यकाळात मुरलीधर मोहोळ हे पुणे महानगरपालिकेचे स्थायी समिती अध्यक्ष राहिले. 2019 ते 2022 मध्ये मुरलीधर मोहोळ हे पुणे महानगरपालिकेचे महापौर होते. त्याचबरोबर मुरलीधर मोहोळ यांनी अखिल भारतीय महापौर परिषदेचं उपाध्यक्ष पदही सांभाळलं आहे. नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत मुरलीधर मोहोळ हे 1,85,000 मतांनी पुणे लोकसभेतून विजयी झाले असून आता पहिल्याच प्रयत्नात मुरलीधर मोहोळ यांची थेट केंद्रीय मंत्रिमंडळात वर्णी लागणार आहे. उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांचे निकटवर्तीय अशी मुरलीधर मोहोळ यांची ओळख आहे. एकंदरीतच काय तर एकेकाळी कुस्तीचं मैदान गाजवणाऱ्या मुरलीधर मोहोळ यांनी आता थेट केंद्रीय मंत्रिपदालाच गवसणी घातली आहे. अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी. आणि हो, आता TOP NEWS MARATHI channel Jio टीव्हीच्या OTT प्लॅटफॉर्मवर तेही 24 तास.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अब एक ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.